पुण्यातील खराडी भागातील एका मोठ्या लॉजवर एका फ्लॅटमध्ये रेव्ह पार्टी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी लॉजवर धाड टाकली. घटनास्थळावरून सत्ताधारी पक्षाच्या एका मोठ्या नेत्याच्या जावयासह 7 जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी केलेल्या कारवाईत 2 महिला आणि 5 पुरुषांना ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळावरून दारू, अंमली पदार्थ आणि हुक्का जप्त केला. गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. या प्रकरणी अटक केलेल्या लोकांची पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीवरून या प्रकरणात आणखी काही मोठ्या लोकांचा सहभाग असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गुन्हे शाखेनं खराडी परिसरातील रेडिसन हॉटेलजवळ एका फ्लॅटवर छापा टाकून 5 पुरुष आणि 2 महिलांना ताब्यात घेतलं. त्यात Pranjal खेवलकर हे एक आरोपी आहेत. कोण आहेत Pranjal खेवलकर तेच या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, आपण पाहत आहात विशेष खास. तर मंडळी, Pranjal खेवलकर हे eknath khadse यांची मुलगी रोहिणी खडसे यांचे पती आहेत. खेवलकरांनी ही पार्टी आयोजित केली होती असं बोललं जात आहे. रोहिणी खडसे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. दरम्यान या प्रकरणात Pranjal खेवलकर यांना अटक झाल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापणार आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास खोलवर केला आहे. ज्येष्ठ नेते eknath khadse यांचे Pranjal खेवलकर हे जावई आहेत. राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे ते दुसरे पती आहेत. पहिल्या पतीसोबत घटस्फोट झाल्यानंतर रोहिणी खडसे यांनी त्यांचा बालपणीचा मित्र असलेल्या Pranjal खेवलकर यांच्यासोबत लग्न केलं. सध्या खेवलकर आणि खडसे कुटुंबियांचं मुक्ताईनगरमध्ये वास्तव्य आहे. Pranjal खेवलकरांचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. पत्नी रोहिणी खडसे राजकारणात सक्रिय आहेत, परंतु पती प्रांजल यांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. Khewalkar real estate, event management व्यावसायिक आहेत. त्यांच्या नावावर साखर आणि ऊर्जा क्षेत्रातील काही कंपन्या आहेत. याशिवाय प्रांजल यांच्या नावावर एक ट्रॅव्हल कंपनी असल्याची माहितीही समोर आली आहे. पुण्यात या रेव्ह पार्टीमध्ये Pranjal खेवलकर सापडल्यानं मोठ्या प्रमाणावर राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं eknath khadse यांचे जावई या प्रकरणामध्ये अडकलेले आहेत. याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट करून जरूर सांगा.